Kolhapur आतील रामकृष्ण लॉनवर उभारलेला भव्य मंच, आकर्षक लाईट इफेक्ट्स, दर्जेदार साऊंड आणि प्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांचं विविध गाण्यांचं सादरीकरण अशा वातावरणात वेलवेट नोट्स विथ सुदेश भोसले हा कार्यक्रम अविस्मरणीय बनला. सुदेश भोसले यांनी विविध कलाकारांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करत रसिकांशी संवाद साधत त्यांची मनं जिंकली.
रॅलिश एंटरटेनमेंट आणि दिनेश माळी फाउंडेशनच्या वतीनं ज्येष्ठ गायक आणि मिमिक्री आर्टिस्ट सुदेश भोसले यांच्या वेलवेट नोट्स विथ सुदेश भोसले यांचा गीत आणि मिमिक्रीचा बहारदार कार्यक्रम रविवारी झाला. मेलडी मेकर्स ग्रुपचे पराग चौधरी आणि कलाकारांनी गायलेल्या गुरु ब्रह्मा गुरु विष्णू या प्रार्थनेनं मैफिलीला सुरुवात झाली. Kolhapur चा कलाकार अमोल यानं कैलास खेर यांची गाणी सादर केली, तर दिनेश माळी यांनी किशोर कुमार यांचं एक अजनबी हसीना से, तर गायिका भक्ती हिनं ये मेरा दिल प्यार का दिवाना हे गीत सादर करून रसिकांच्या टाळ्या घेतल्या. त्यानंतर सुदेश भोसले यांनी अमिताभ बच्चन यांची पडद्यावरील अनेक गाजलेली गीतं सादर केली. अमिताभ बच्चन, राजकुमार, ओम शिवपुरी, असराणी, दादा कोंडके यांच्यासह अनेक कलाकारांची मिमिक्री करत प्रेक्षकांशी त्यांनी संवाद साधला. सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमातील विजेत्या Kolhapur च्या गायिकेनं देखील भोसले यांच्यासोबत उत्तम सादरीकरण केलं. दरम्यान अमिताभ बच्चन यांचा वाढदिवस केक कापून साजरा झाला. उद्योजक संजय घोडावत यांच्या हस्ते सुदेश भोसले यांचा तसंच मेलडी मेकर ग्रुपचे अशोक कुमार सराफ यांचा सत्कार झाला. दरम्यान उद्योजक संजय घोडावत यांनी छूकर मेरे मन को हे गाणं सादर केलं. त्यानंतर उत्तरार्धातही सुदेश भोसले यांच्या एकापेक्षा एक गाण्यांनी रसिकांना थिरकायला भाग पाडलं.